गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
येड्राव तालुका शिरोळ येथे घराच्या गेटमध्ये पार्किंगमध्ये लावलेली चारचाकी गाडीला आग लावून ती पेटवून सुमारे दोन लाख रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी तिघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची तक्रार हरीश रामचंद्र नाईक, वय वर्ष छत्तीस, यांनी दिली आहे. सार्थक बडे राहणार इचलकरंजी, आदित्य भस्मे राहणार सुतारमाळा इचलकरंजी व उमेश धुमाळ राहणार आर के नगर शहापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. ही घटना बारा फेब्रुवारी रोजी पहाटे पावणे चारच्या सुमारास घडली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की हरीश नाईक यांनी चारचाकी गाडी Honda Amaze M H zero nine D M त्र्याण्णव तेरा घराच्या गेटच्या पार्किंगमध्ये लावली होती. दरम्यान वरील तिघांनी ती गाडी कशीतरी पेटवून देत सुमारे दोन लाख रुपयांचे नुकसान करून तेथून पळून गेल्याची तक्रारीत म्हटले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.